नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत हॉक्का नूडल्सची रेसिपी शेअर करणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि घरगुती पद्धतीने अतिशय चविष्ट मी तुमच्यासमोर हॉक्का नूडल्स ठेवणार आहे. त्यातल्या त्यात यामध्ये कुठल्याही प्रकारचा कलर वगैरे आपण वापरलेला नाही आहे, त्यामुळे तुम्ही जर हॉक्का नूडल्स करणार असाल तर या पद्धतीने एकदा करून बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी येथे पॅनमध्ये 2 तांबे पाणी घेतलेलं आहे. आता हे पाणी आपल्याला छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. यामध्ये 1 चमचा भरून तेल वापरलेलं आहे आणि पाण्याला छान अशी उकळ आलेली आहे. आता तुम्हाला या स्टेजला अशी फोडायची नाही आहे, तर तिला पूर्णतः जशी आपण मार्केटमधून आणली तशीच तुम्ही यामध्ये वापरायची आहे, जेणेकरून हिचे तुकडे पडणार नाही. आणि जर तुम्हाला तुकडे पाडायचे असेल तर तुम्ही तोडून टाकू शकता, पण जी मार्केटची जी फिलिंग असते ना, एकदम अशी लांब सडक, ती याच्यामध्ये येणार नाही. त्यामुळे ना अशाच पद्धतीने तुम्ही या वाफवून घ्यायची आहे. आता मी दोन्ही साईडनी अलटीपलटी करून घेणार आहे आणि व्यवस्थित पद्धतीने हाय फ्लेमवर या शिजू देणार आहे. तर एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, या स्टेजला तुम्हाला 70 ते 60% नूडल्स वाफवून घ्यायचे आहे. खूप जास्त नूडल्स आपल्याला इथे वाफवायचे नाही, नाहीतर त्या गाळ होतात आणि तुकडे पडतात. आता ही फायनल आपली स्टेज आहे, या स्टेजला तुम्ही बाहेर काढू शकतात आणि अगदी व्यवस्थित मनमोकळ्या या झालेल्या आहे. तुम्ही बघू शकतात किती छान पद्धतीने या शिजल्या गेलेल्या आहे. तर ही स्टेज आपल्याला फॉलो करायची आहे, हे लक्षात घ्या. तर येथे आपली नूडल्स तयार झालेली आहे. आता एका भांड्यामध्ये ही काढून घेणार आहे. तर वरती चाळण ठेवायची, त्यावर हे नूडल्स टाकायचे आणि जे उर्वरित पाणी आहे ते फेकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे करायचं आहे, लक्षात घ्या. आता मी फायनल स्टेजकडे वळते. तर नूडल्स मी पाण्यातून बाहेर काढलेली आहे. तुम्ही बघू शकता छान अशी ना मोकळे मोकळे झालेले आहे. अगदी याच्यामध्ये मी तेलही न वापरता ही छान अशी मनमोकळी होत आहे. तर आपल्याला सुरुवातीला ज्यावेळेस आपण वाफवतो त्यावेळेस एक महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात ठेवायची आहे, 60 ते 70% वाफवायची आहे आणि एक पळी तेल टाकायचं आहे. आता आपण फायनल स्टेजकडे वळूया. तर आता मी येथे एक पळी तेल टाकलेलं आहे, थोडासा लसूण आणि थोडासा येथे अद्रकचे तुकडे टाकलेले आहे. तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा वापरू शकतात, पण मी येथे थोड्याशाच प्रमाणात वापरलेला आहे. तर येथे मी कांदा ॲड केलेला आहे आणि कांदासुद्धा आपल्याला हलकासा गुलाबी कलर येईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये कांदा परतल्यानंतर यामध्ये एक मोठा असा टोमॅटो ॲड केलेला आहे. टोमॅटोसुद्धा आपल्याला 2 ते 3 मिनिटे परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी एक मोठी अशी शिमला मिरची चिरून घेतलेली आहे, तीसुद्धा यामध्ये ॲड करूया.
तर मित्रांनो, कांदा जर तुम्ही कमी वापरला तर शिमला मिरची आणि टोमॅटो जास्त प्रमाणात वापरायचं आणि तुम्हाला वाटलं तर सगळ्या गोष्टी एक एक तुम्ही वापरू शकता. आता ह्या गोष्टीमध्ये सर्वात महत्त्वाचं आहे पत्ताकोबी. तर मी 2 नूडल्ससाठी पत्ताकोबी भरपूर असा टाकणार आहे. जसं की एक व्हेज नुडल्स होते ना, अगदी तसाच मी येथे टेक्स्चर देणार आहे. त्यामुळे मी अर्धा गड्डा पत्ताकोबीचा वापरलेला आहे, लक्षात घ्या. आणि व्यवस्थित पद्धतीने 2 ते 3 मिनटं अशाच पद्धतीने टॉस करायचा. आता यामध्ये ज्यावेळेस तुम्ही भाज्या शिजवतात तर नॅचरल पद्धतीने ज्यावेळेस तुम्हाला जर टेक्स्चर हवं असेल तर यामध्ये मी 1 चमचा भरून सोयासॉस वापरला आहे. आता सोयासॉस या स्टेजला का वापरायचा, जेणेकरून सोया सॉसच्या सॉसेसमध्ये ह्या भाज्या ऑब्झर्व होतात आणि एक भाज्यांना ना एक टेक्स्चर निर्माण होतं आणि एक व्हेज जी आपली जी चाऊमिन असते ना तिचं एक वेगळंच अशी चव लागते. आता यामध्ये 1 चमचा मी ग्रीन चिलीसुद्धा टाकलेली आहे. तर लक्षात घ्या, ग्रीन चिली आणि सोयासॉस या दोन्ही गोष्टींमध्ये मी व्यवस्थित पद्धतीने 2 ते 3 मिनटं भाज्या परतून घेणार आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण जी नूडल्स शिजवून ठेवलेली आहे ती ॲड करूया. नूडल्स ॲड केल्यानंतर 2 चमचे येथे मी मोठे असे ग्रीन चिली सॉस ॲड करणार आहे. आता यामध्ये मी 1 चमचा भरून सोयासॉस वापरलेला आहे. सुरुवातीला 1 चमचा आणि नंतर मोठा असा 1 चमचा, त्यानंतर 2 चमचे मी येथे टोमॅटो केचप वापरलेला आहे. तर मित्रांनो, लक्षात घ्या की तुम्हाला सगळ्या गोष्टी 2-2 चमचे घ्यायचे आहे आणि व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही चाऊमिन बनवत असतात आणि ती जर मैद्याची असेल तर तिला एक व्हेजचं टेक्स्चर देण्यासाठी आणि घरगुती पद्धतीने जर तुम्हाला एकदम चविष्ट होण्यासाठी एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी मी देणार आहे. कांदा कमी वापरायचा, तुम्हाला वाटलं तर अद्रक लसूण तुम्ही जास्त प्रमाणात वापरू शकतात. त्या जागेवर तुम्ही कांदा कमी वापरलात तर पत्ताकोबी जास्त वाढवायचा आणि टोमॅटो आणि शिमला मिरची पूर्ण एक एक घ्यायची आणि जे तुम्ही सॉसेस वापरणार आहे ते तुम्ही 2-2 चमचे घ्यायचे. त्यानंतर तुम्ही ज्या भाज्या सुरुवातीला फ्राय करणार आहे त्या सोया सॉसमध्ये एकदा फ्राय करून बघा. इतक्या चविष्ट आणि उत्कृष्ट पद्धतीने ही नूडल्स होते ना की मुलं तुम्हाला नेहमी नेहमी हीच नूडल बनवून दाखवा असंच म्हणणार. इतकी सुरेख पद्धतीने आणि एक व्हेज टेक्स्चर या चाऊमिनला येतं. त्यामुळे ना अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता मी ना सगळे सॉसेस ॲड केल्यानंतर व्यवस्थित पद्धतीने टॉस केलेला आहे. तुम्हाला जर वाटलं ना की चाऊमिनला आणखी कुरकुरीतपणा द्यायचा असेल तर 5 ते 10 मिनटं तुम्ही ठेवू शकता या स्टेजला आणि छान पद्धतीने कुरकुरीत करू शकतात. तर आता ही फायनल आपली झालेली आहे. आता आपण याची प्लेटिंग करून घेऊया. तर तयार आहे मित्रांनो आपले हक्का नूडल्स. एकदा अशा पद्धतीने तयार करून बघा, तुम्ही मार्केटची नूडल्स हमखास विसरणार आणि एवढी टेस्टी ही नूडल्स होते मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. एकदा ट्राय करून बघा, एक एक गोष्ट फॉलो करा, तुम्हाला नक्की लक्षात येईल की कशा पद्धतीने याची टेस्ट झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.